पाठीशी घाल घालण्याचं कारण काय, याचा अर्थच आहे की त्यांना मोठ्या शक्तीचा आशीर्वाद असला पाहिजे आणि तो आता आता समोर यायला लागलेला आहे.
मुख्यमंत्र्यांना कारवाई करायची आहे, मात्र अ, मेहतांवर कारवाई करण्यास ते अ, का हे नाहीये, त्यांना करा करायला येत नाहीये किंवा होत नाही कारवाई त्यांच्यावर, असं काय वाटतं तुम्हाला?
असं की ज्या एकनाथराव खडसे यांनी भारतीय जनता पक्षाच्या करता विरोधी पक्ष नेत्यापासून या सरकारच्या सरकारमध्ये येईपर्यंत महत्त्वाची भूमिका केली, परंतु एका भ्रष्टाचाराच्या कारणासाठी त्यांना राजीनामा द्यावा लागला. पण इथं तर खुलेआम दरोडा घातलेला चित्र समोर येत आहे. अशा वेळी मात्र मुख्यमंत्री का हतबल झालेत हे आम्हाला समजायला तयार नाही. एकतर मुख्यमंत्री त्याच्यात सहभागी असले पाहिजे भ्रष्टाचारामध्ये, किंवा मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री संमतीने भ्रष्टाचार झालाय का म्हणून मुख्यमंत्री घाबरतात, की आणखीन कोणत्या मुख्यमंत्र्याच्या वरच्या कोणत्या त्यांच्या ज्येष्ठ त्यांच्या नेत्याचा कोणाचा आशीर्वाद आहे का, हे आता मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी राज्याच्या जनतेला सांगितलं पाहिजे.
चौकशी कशी झाली पाहिजे त्या मागणीवर ठाम आहे का आपण? चौकशी कशी झाली?
असं आहे की कमिशन ऑफ एन्क्वायरी ॲक्ट याखाली आमची चौकशी या मागणी केलेली आम्ही, आणि त्यामुळे निश्चितपणे उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत होईलच, पण कमिशन ऑफ एन्क्वायरी ॲक्ट व्हायला पाहिजे की ज्यामुळे सगळं सत्य समोर येईल. परंतु त्यांचा राजीनामा जर त्या सरकारने घेतलाच पाहिजे ही आमची मागणी कायम आहे.
त्यात दुसरी जी प्रकरणं तुम्ही काढली होती त्यांच्या बाबतीतली, तर त्या बाबतीमध्ये काय सभागृहामध्ये कागदपत्र दिलीत आपण, आणखी काही प्रकरणं आहेत का?
नाही पण विखे पाटील साहेब,
प्रकरण भरपूर आहेत, पण सरकारची इच्छाशक्ती आहे काही महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जर prakash mehta जर तुम्ही निलंब त्या ठिकाणी जर राजीनामा घेणार नसाल तर मग नाईलाज असतो माननीय मुख्यमंत्र्यांचाच या प्रकरणात हात आहे का असं मला या ठिकाणी म्हणावं लागणार आहे.
नाही पण पाटील साहेब, एक गोष्ट आहे की जसं तुम्ही म्हणताय की तुमच्याकडे विविध प्रकरणं आहेत त्या गोष्टीची, पण प्रकरणं असून देखील तुम्ही पुरावे सादर करून देखील त्यांच्यावरती वरदहस्त आहे दिल्लीचा अशी चर्चा होते.
सर, मागणी आहे.
जर राजीनामा दिला नाही तर तुम्ही न्यायालयात ही प्रकरण घेऊन जाणार का?
असं आहे की सभागृहाची लढाई सुरू आहे. आता सभागृहामध्ये जर मुख्यमंत्री ऐकणार नसतील किंवा वरच्यांच्या आशीर्वादानं, तर त्या संदर्भात मग पुन्हा कसं पुढे जायचं ते आम्ही त्याची व्यूहरचना किंवा त्या संदर्भातची भूमिका पुढे जाहीर करणार आहोत. पण आज सभागृह सुरू आहे आणि सभागृहामध्ये आम्ही जर त्याचा राजीनामा मागतो आम्ही, ही आमची त्या ठिकाणी मागणी आमची कायम राहणार आहे.
तर सरकारमध्ये दोन भाग झालेत आणि एकमेकांच्या विरोधात लढतायत असं चित्र काही दिसतंय आपल्याला?
नाही मामा, सरकारमध्ये दोन भाग झाले की आणखी चार भाग झाले आम्हाला काही कर्तव्य नाही आहे. prakash mehta चा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे आणि मोपलवाला निलंबित केलं पाहिजे, आमची मागणी कायम आहे.
चौकशी जी आहे मोपलवार यांची ती अ, कशी करणार त्याचं स्वरूप मात्र अजून सांगितलं नाही सरकार.
नाही तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ना, त्यांनी आम्हाला बोलवलं चर्चेला, आम्ही तेच वाट पाहतोय कधी बोलावतो चर्चेला. पण सरकार आता त्या त्या दिलेल्या आश्वासनापासून सुद्धा आता मागे जातं काय असा आता आम्हाला संशय यायला लागलेला आहे.
The government today announced that Shri Mopalwar will be removed from his post as V C of M S R D C. But this is not the, this uh, government's announcement will not pacify the opposition or the people of the state. Serious allegations of corruption, of uh, disap-, disap-, uh, disproportionate assets, property, all the allegations are still pending, and our demand that Mopalwar should be suspended. We are again going to raise this issue in the House, and till the time he is not suspended, we will not allow the House to function. The other serious allegation against the housing minister, Prakash Mehta, again I, I am very, very surprised why the government has been shielding such a corrupt minister with, with whose, uh, whose allegations have been proved beyond any doubt. There have been proofs given in the House, and the C M is trying to protect the minister. Maybe he, has, he might have instructions from his leaders, leadership from the top, but now the, the situation, how the, if the C M goes on protecting the housing minister, then we'll have to say that the C M, the chief minister also may be involved in this scam.